नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी basundi, कॅरेमल basundi थोडी वेगळ्या पद्धतीने बनवता येते. ती basundi recipe मी आज आपल्याबरोबर शेअर करते. पाहूया basundi recipe पाहायची आहे का? कॅरेमल basundi आज रेसिपी basundi. ही basundi अशी बनवली त्याची चव एक वेगळी येते आणि त्याचा रंगही थोडा वेगळा येतो. मी अर्धा litre full fat cream milk घेतलेला आहे. दूध घट्टसर असलं की basundi दाटसर होते. गॅसची फ्लेम लो ठेवून दूध आपल्याला तापवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित दुधाला उकळी काढायची आहे. ढवळत राहायचं आहे दुधाला, म्हणजे भांड्याला तळाशी दूध करपणार नाही. हमखास करपलेला बासुंदीला वास येतो. साय आहे भांड्याच्या बाजूला जी लागलेली ती सगळी त्यामध्ये मिक्स करायची, basundi दाटसर होईल. आता हे दूध बाजूच्या गॅसवर मी गॅसची फ्लेम अगदी लो करून उकळत ठेवते. जास्त दूध आपल्याला आटवायचं नाही. कोणतं साहित्य त्यामध्ये ॲड करणार आणि basundi कशी दाटसर होणार पाहूया. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. जास्त गोड तुम्हाला basundi आवडत नसेल तर तुम्ही दोन चमचे साखर कमी करू शकता. मी साखरेचं कॅरेमल बनवते. साखर मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. साखरेचं कॅरेमल झालेलं आहे, पाहू शकता. थोडं तूप घेतले, ड्रायफ्रूट तुपावर परतून घेते. मी काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट तुपावर परतून झालेत. महत्त्वाची टीप, मी जे दूध गरम करत ठेवलं होतं त्यातलं मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि दूध गरम गरम आपल्याला कॅरेमलमध्ये ओतायचं आहे. पटापट ढवळायचं आहे, नाहीतर गुठळ्या होतील. मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे म्हणून गुठळ्या झाल्या नाहीत, एकसारखं ढवळते. दाटसर basundi होण्यासाठी पाव कप खवा, खवा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे, नाहीतर गुठळ्या होतात खव्याच्या. बासुंदीसाठी हे कॅरमलचं मिश्रण तयार झालेलं आहे. उकळत ठेवलेलं दूध आता गॅसची फ्लेम लो करते. मिश्रण ओतते दुधामध्ये, एकसारखं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट basundi थंडगार आवडत असेल तर basundi झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवा आणि त्याचा स्वाद घ्या. एक चमचा वेलची पावडर. ही basundi अगदी रबडीसारखी होते बरं, दाटसर आणि रवाळ. खवा वापरलेला आहे. पहा, basundi झालेली आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. मी बाउल घेतलेले आहे, त्यामध्ये मी आता basundi सर्व करते. घट्टसर basundi, ड्रायफ्रूट गार्निशिंग. कशी वाटली कॅरमल basundi? थोडं व्हेरिएशन केलेलं आहे बासुंदीमध्ये आणि आपल्या कमेंटमध्ये लिहिलेलं असतं की मॅडम आपल्या रेसिपी व्हेरिएशन असतात, त्याबद्दल धन्यवाद. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.